नमस्कार मंडळी, आज आपण घरातल्या सामानातच मस्त असे रसरशीत गुलाब जामुन बनवणार आहोत. इतके चवीला छान होतात की यामध्ये मावा खवा काहीसुद्धा वापरण्याची गरज लागत नाही. फक्त गव्हाच्या पिठापासून आपण हे गुलाब जामुन बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्या वाटीनं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीनं 1 वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. सोबतच 1 चमचा तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. फक्त इतकंच आपल्याला लागणार आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आता सगळं दूध इथं लागणार नाही, थोडं थोडं करून दूध यामध्ये टाकून घ्यायचं आणि याला छान असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता मला इथं जवळजवळ अर्धी वाटी दूध लागलेलं आहे. अशा पद्धतीचं मी हे कणिक मळून घेतलेलं आहे. आता 15 मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. तोपर्यंत पाक बनवून घेऊयात. पाक बनवण्यासाठी 1 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. यामध्ये 2 ते 3 हिरव्या वेलच्या ज्या असतात त्या अशा पद्धतीने थोड्याशा फोडून टाकायचं, म्हणजे वेलचीचा फ्लेवर छान येतो. इथे वेलची पूड वापरायची गरज आपल्याला लागत नाही. आता याला उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिटे असंच मोठ्या ह्याच्यावरती शिजवून घ्यायचं आहे. आणि 3 ते 4 मिनिटे शिजवल्यानंतर इथं आपला साखरेचा पाक बनवून तयार होतो. एक तारी पाक वगैरे आपल्याला बनवायचा नाही. आता हे झाकून साईडला ठेवून देऊयात. 15 मिनिटानंतर इथं आपलं कणिक बघू शकता छान असं भिजलेलं आहे. आता यामधलं थोडंसं पोर्शन घ्यायचा आणि याचा गोळा बनवून घ्यायचा. जर गोळा व्यवस्थित मुलायम झाला तर समजायचं ठीक आहे, नाहीतर किंवा असं क्रॅक गेले तर याला पुन्हा थोडंसं दूध टाकून छान असं सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आता दूध टाकताना अगदी थोडं थोडं करून टाकायचं, एक एक चमचा असं. एकदम जास्त दूध टाकू नका, नाहीतर पातळ होईल. तर इथं मी थोडं थोडं करून दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान असं सॉफ्ट करून याचे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत.
आता याचे गोळे जे आपण बनवतो ते थोडेसे मध्यम आकाराचेच बनवायचे, जास्त मोठे बनवायचे नाहीत, कारण की यामध्ये आपण सोडा टाकल्यामुळे हे फुलून दुप्पट होतात. तळल्यानंतर यांची साईज मोठी होते आणि सोबतच पाकात टाकल्यानंतर अजून मोठे होतात, त्यामुळे थोडेसे लहानच बनवायचे. आता तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही. बघू शकता तेल अगदी हलकंसं गरम करून घेतलेलं होतं आणि टाकल्यानंतर पहिले 2 मिनिटे मीडियम फ्लेमवरती ठेवायचं गॅस आणि त्यानंतर अशी पलटी करून घेतल्यानंतर पूर्णपणे गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मंद आचेवरती छान आहे ना 10 ते 15 मिनिटे लागतात तळण्यासाठी. व्यवस्थित असं चमच्याच्या मदतीने फक्त गोल फिरवत असा कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असा परफेक्ट कलर आलेला आहे. पूर्णपणे मंद आचेवरती तळून घेतलेले आहेत, त्यामुळे आतपर्यंत तळली गेलेली आहेत. आता हे सगळे काढून घ्यायचे गुलाब जामुन आणि गरम गरम आहे तोपर्यंत पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मस्त असा कलर दिसत आहे, बघू शकता छान असे तळून तयार झालेले आहेत. आता हे सगळे गरमागरम आहेत तोपर्यंतच पाकामध्ये टाकून घेते. बघू शकता वाफ येत आहे. आता छान असं मिक्स करून घेऊयात आणि जवळजवळ 2.5 ते 3 तासांसाठी आपण या पाकामध्ये भिजत ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित असे भिजतात.
तर इथे 3 तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे गुलाब जामुन फुगलेले असे बनवून तयार झालेले आहेत.
रसरशीत
चवीला तर अप्रतिम आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही नक्की.
नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. अगदी गव्हाच्या पिठापासून मस्त खव्यासारखे गुलाब जामुन तुम्हीही बनवू शकता. धन्यवाद.